नाश्त्याचा तोच तोच प्रकार खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण घेऊन आलो आहोत पौष्टिक, हेल्दी, पोटभरीची अशी ब्रेकफास्ट रेसिपी. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपल्याला अशा पद्धतीचे मक्याचे कणसं मिळालेले आहेत. हे एक मक्याचे फ्रेश कणसं घेऊन आपण आज रेसिपी तयार करतोय. हे कणसं आहेत, हे स्वीटकॉर्न नाही आहेत, रेग्युलर कणसं आहेत आणि हे डायरेक्ट खाता येत नाहीत कारण हे खूप हार्ड असतात. डायरेक्ट गॅसवर जर भाजले तर पोटामध्ये कच्चे राहतात. एक तर ह्यांना तुम्ही उकडून खाऊ शकता किंवा ह्यांचा आपण अशा पद्धतीने चिवडा तयार करू शकतो. एकदम जबरदस्त हा चिवडा लागतो. त्यासाठी आपल्याला ही कणसं सर्व किसून घ्यायचे आहेत. मुलांना सुट्ट्या लागल्या आहेत, अशा वेळेला अशा पद्धतीची किसण्याची वगैरे कामं मुलांना तुम्ही देऊ शकता. मुलांना पण अशा पद्धतीची कामं करायला आवडतात. आता आपण हिरवी मिरची नाहीतर लाल मिरची घेतलेली आहे आणि त्याच्याबरोबर लाल कांदा किंवा पांढरा कांदा तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. आणि आता नॉनस्टिक कढई घेतली आहे आणि त्याच्यामध्ये तेल, मोहरी, जिरे, कढीपत्ता. ब्रेकफास्ट रेसिपीला कढीपत्ता हा लागतोच, कढीपत्त्याशिवाय टेस्ट येत नाही. आणि फोडणीमध्ये थोडी कोथिंबीर घालायची, त्यामुळे आपले चिवड्याची टेस्ट खूप छान येते. आणि लाल मिरची आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे. शेंगादाणे आपण 2 तास आधी भिजवले होते. आता शेंगादाणे आपण कांद्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आणि साईडला आपण उकडायला पण टाकतोय, म्हणजे आपला उपीट तयार होईल तेव्हा आपल्याला वरून शेंगादाणे सर्व करता येतील. आणि आता फोडणीमध्ये हळद घातली आहे आणि आता किसलेला आपण मक्याचे किस आहे तो सर्व मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. मक्याचा किस आपला छान परतलाय. आता आपण एक वाटी ताक घालतोय. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे ताकाचा वापर आपण याच्यामध्ये केलाय, चव पण छान येते आणि पोटाला थंडावा पण मिळतो. आणि 2 चमचे मीठ घालायचे आणि व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचे. आणि आपण थोडी कोथिंबीर घातली आहे, ज्यामुळे आपली चिवड्याची चव पण वाढते. तुमच्याकडे ताक नसेल तर पाणी घालायचं आहे. पाण्यामुळे आपला जो मक्याचा किस आहे तो छान वाफला गेला पाहिजे, नाहीतर तो कच्चा राहिल्यानंतर पोट दुखेल. त्यामुळे त्याला मॉइश्चर राहण्यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला ताक नाही तर पाण्याचा वापर करायचा आहे.
आता व्यवस्थित झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिट आपल्याला छान वाफवायचं आहे. आपला मक्याचा चिवडा वाफलाय का हे चेक करायचं असेल तुम्हाला तर त्याचा कलर येतो डार्क येलो येतो, डार्क पिवळा कलर येतो, ज्यामुळे आपल्याला मक्याचा चिवडा तयार झाला आहे असं आपण समजू शकतो. हा कच्चा असेल तर त्याच्यामध्ये थोडासा पांढरटपणा राहतो, पूर्ण पिवळा झाला पाहिजे म्हणजे आपल्याला तो चिवडा रेडी आहे असं आपण समजू शकतो. आणि अशा पद्धतीने आपण वरनं कोथिंबीर घालायची आहे. जर ताक घातलं नसेल तर तुम्ही लिंबू पिळा, लिंबामुळे सुद्धा चव खूप छान येते. अशा पद्धतीनं आपला चिवडा हा खाण्यासाठी रेडी आहे. आता याच्यावर आपण उकडलेले शेंगदाणे घालणार आहोत, ज्यामुळे आपल्या चिवड्याची पौष्टिकता पण वाढेल. आपले चिवडा तयार होतोय तो आपले शेंगदाणे उकडलेले, अशा पद्धतीनं उकडलेले शेंगदाणे वरनं घालायचे आणि पौष्टिक मक्याचा चिवडा खाण्यासाठी रेडी. मग आवडला का तुम्हाला मक्याचा चिवडा? आवडला असल्यास घरी नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.